पप्पा नाही दादाला घेऊन जा.
उभं राहून
कसं नाही
येते का? उभं
जाताना हा.
परत आल्यावर घेते मी. हा.
ए पड.
हा, परत आल्यावर.
एक विकेट की और कजिन प्राचीन की कजिन the
तुला हळदी कुंकू लावायचं.
याद आता है शुभमन गिल
तिला लाव, हा.
सरप्राइज किया और संजय थोड़ा सा कांटा भी बदलती हुई नजर आएगी।
जयस.
तुला
बॉल का शाइन किस तरह है या थोड़ा सा रिवर्स स्विंग वहां पर प्ले में आया, तो शाइनिंग साइड है वो को मिलेगा। स्टार्ट किया वो बॉल की लाइन
नाही.
अहो, ती खाते लय, तिने दात आधीच केली त्यात पाक.
आज जो थोड़ा सा रिदम
चावा येत नाही
बाई दिदी तुला.
नहीं है जडेजा का, काफी
ए.
हा.
शॉर्ट बॉल डाली है उन्होंने,
आहे म्हणा माझ्याकडे.
माझ्याकडे आहे सांग.
हाय का?
जो अमूमन देखने को मिलता नहीं है। आज वो
चला आजी या आता.
नको विचार तुला.
कंसिस्टेंसी है वो बरकरार रखने में नाकामयाब रहे।
आता मामा गेलेलो माझ्या ओळखते.
अगं याचं शिटर घालवलीस का?
बॅगेत आहे आता, परत तिथनं जाताना घालते.
राहू दे, गाडीत दे.
घर लागते.
तीच नको म्हणते.
बाई मस्त धावल बाई.
नाही नाही नाही. हा, चल की मग, हांबाकडे चालले हांबा मारते. चला.
सामाना पैसे असते म्हणजे. जाने म्हणजे पुढे बसले.
बाय करते.
शहाणा आहे अरे, असं दारू हे करून करते.
बाय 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 जानू दीदी, दादू बाय.
त्याला अजून एवढं कळत नाही.
आई दिदू.
कस कसं उतरायचं सांग दादांना.
असं काढायचं का?
मुद्दाम करते ना.
कुठं आहे मामा?
माहिती आहे तुला.
खोला खोला.
बस. प्रियंशी कुठे गेली? दीदी कुठं आहे?
हा कुठं चालले?
पाणी प्यायला.
कुठं?
तिकडं लांब. हे कसली रिंगटोन आहे?
तुझ्या काय रे तुझं?
सलाईन लाव, सलाईन लाव, सलाईन लाव.
चिकू,
कुठं लावते तुला? इंजेक्शन कुठं?
कियान, ए कियान, कियान कुठं आहे? आहा, काय खातय तू? काय खातय? काय खातय? काय? तर त्या दिवशीचं जे सारण होतं तर त्याच्या आज तिळाच्या पोळ्या बनवलेल्या होत्या. आणि आज तो येणार आहे असं काय आधी त्यानं नाही सांगितलं. माझा स्वयंपाक झालता, नंतर म्हटला की मी येणार आहे. मग परत मी चपात्या कणिक मळली डबल आणि चपात्या केल्या फक्त. पनीरची भाजी मी ऑलरेडी सकाळी बनवली होती. आणि मग फक्त म्हटलं भजी करूया, भात लावला आणि चपात्या केल्या. आता तिळाची पोळी काय झालं एकच केली मी. ओम म्हटला मला मोदक खायचे, ती राहू दे. मग आपले उकडून करतो ते तळलेले नाही, त्याला थोडासा खोकला पण आहे, तसे मोदक बनवले होते. आणि तिळाच्या पोळीला ना आपण भाजताना पण तूप लावायचं आणि खाताना वरून तूप लावलं ना छान लागते अजूनही. तर त्यांना जेवायला दिलं. आता व्हिडिओ सगळा मी उलटाच आज एडिट केला आहे शेवटपासून पहिल्यापर्यंत असा. नंतर सगळ्यांची जेवणं वगैरे झाली.
खराब केलं इथलं भुसा काढलं ना.
आणि हे मोदक आता पोळ्या तिळाच्या पोळ्याच अगोदर करणार होते, पण ओम म्हटल्यामुळं मोदक करायला घेतलं.
काय नाही.
पण परत तो येणार आहे म्हटल्यानंतर मग परत डबल पीठ मळून परत डबल पोळ्या केल्या. असं 2 वेळा झालं. आणि आजचा दिवस लहान लेकरं घरात असल्यावर कसा दिवस जातो तेच कळलं नाही. आता आपली मुलं मोठे झाल्यानंतर ना असं वाटतं की मुलं लहानच असायला पाहिजेत, कारण घरातलं वातावरण ना खूप हसतं खेळतं राहतं लहान लेकरांमुळं. तर नंतर परत चपात्या पण करून घेतल्या. आणि हे मोदक आता आपण पूर्वी आपली आई आजी वगैरे बनवायच्या होत्या त्या जुन्या पद्धतीचे. हे तिळाचं सारण, तिळगुळ, शेंगदाणं पण यामध्ये वेलची, सुंठ असं तुम्ही करू शकता एकत्र. आणि फक्त आता नॉर्मल आपल्या चपातीची कणिक आहे तेच कणकीचं मी हे केलेलं आहे. हे तुम्ही तळून पण करू शकता, पण तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल तर असे उकडून पण छान लागतात आणि तळून पण छान लागतात दोन्हीही पद्धतीनं. आणि हे मोदक थोडेसेच केलेले मी. आणि नंतर इथं सकाळी आज सकाळीचंच पनीर करायचं ठरलेलं होतं. सुट्टी असली की मुलांच्या आवडीचं असं एखादं काहीतरी केलं तर मग ते दिवसभर नाही तर त्यांचा प्रश्न असतो काय खायला आहे का काय आहे, दिवसभर म्हणजे तेच चालू असतं. त्यामुळे एकदाच केलं तर मग ज्यांच्या आवडीची भाजी किंवा आवडीचा मेनू ठेवला तर मग दिवसभर ते खातात.
जे असं असं कसं रोज स्कूलला जातात, त्यामुळं स्कूलला पण शक्यतो असतं बऱ्यापैकी त्यांच्या आवडीच्याच भाज्या असतात, तरी पण घरी असलं की त्यांना वाटतं की काहीतरी स्पेशल असावं. तर हे पनीर अगोदर तळून घेतलं होतं आणि थंड पाण्यात टाकलं आणि कांदा, टोमॅटो जे आपण खडा मसाला, अद्रक लसूण ह्याची पेस्ट करून ती ग्रेव्ही केलेली होती. आणि ओमला थोडासा खोकला येतोय, तर त्यासाठी काढा बनवायला घेतला आहे. तर इथं तुळशीची पानं, पुदिन्याची पानं, दालचिनी, लवंग, काळी मिरी घेतले, अद्रक आणि गूळ घेतला आहे. थोडीशी हळद टाकायची आणि थोडीशी चहा पावडर पण टाकते. गूळ थोडासा जास्तीचा टाकायचा, म्हणजे त्यांना काढा पितोय की आपण कोरा चहा पितोय हे कळत नाही, घशाला आराम पडतो. आता थंडी भरपूर असल्यामुळं तरी यावेळी त्याला थंडीचा एवढा त्रास झाला नाही, नाहीतर त्याला थोडंसं हे असल्यामुळं ॲलर्जीच आहे जराशी, त्यामुळं थंडीत सर्दी शिंका हे जरा राहतं त्याला. पण आता ह्या वर्षी थोडंसं ते कमी आले. आणि थंडी काय संक्रांत जवळ आली तरी पण आहे तेवढीच आहे. आता त्याला भाजी शिक होते तोपर्यंत इकडं मग त्याचा काढा पण शिजत होता. बारीक गॅसवरती तो शिजत ठेवायचा. आपण असं गडबडीत मोठ्या गॅसवरती उकळायला गेलं तर मग त्यातलं सगळं जे पौष्टिक घटक आहे ते उडून जाणार, त्यामुळं बारीक गॅसवरती ते उकळून द्यायचं. आणि थोडंसं गॅस बंद केल्यानंतर पण त्यातच ठेवला होता, थोडा वेळासाठी ठेवायचा आणि नंतर गाळून दिला. तर ही तिळाची पोळी, आता तिळाची पोळी बनवायला सोपी आहे. फक्त आपला नेहमीचा उंडा चपातीचा लाटतो तसा लाटून घ्यायचा आणि त्यामध्ये सारण भरलं ना तर तुम्हाला जितकं सारण भरायचं आहे तितकं बसतं, अशा पद्धतीने भरलं तर. आणि असं गोळा करून घ्यायचं, एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला दोन्ही साईडनं लाटून घ्यायचे. सारण बनवून ठेवलेलं असलं ना ह्या पोळ्या बनवायला वेळ लागत नाही, पटपट होतात ह्या पोळ्या आणि टिकतात भरपूर ह्या पोळ्या. आता जसं की आपल्या इतर आता चपाती वगैरे पण टिकते, पण त्यापेक्षा पण तिळाची पोळी जास्त टिकते. तूप लावून ना खरपूस भाजायची, ती कडक झाली तरच पोळी चांगली लागते. पोळी शक्यतो तेलाने तेवढी कडक होत नाही, त्यामुळं तुपाचाच वापर करायचा. लावताना पण भाजताना पण तूपच लावून भाजायचे आणि नंतर पण वरून थोडंसं तूप टाकून खाल्ल्यावर ही पोळी मस्त लागते. आणि जितकं हवं तितकं सारण ह्या पद्धतीने भरता येतं. लाटताना थोडंसं हलक्या हातानंच दोन्ही बाजूने एकसारखी लाटून घ्यायची. तर असा आजचा मेनू होता, चपाती, पनीरची भाजी, तिळाच्या पोळ्या, मोदक, भात बनवलेला.
तर बारीक गॅसवरती ना व्यवस्थित भाजायची. ही पोळी भाजताना मात्र गडबड करायची नाही, मगच ती छान क्रिस्पी होते. तर हा त्याचा गाडा पण मग तयार झालता. गॅस बंद करून थोडा वेळ त्यातच ठेवला, नंतर तो दिला.
काय लावलंय दीदी तू? काय आहे?
आई म्हणून पप्पाला हा म्हणून हाताला बसवले.
नेल पेन लावली.
कोण?
असा होता आजचा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
दे तुला. कोण आहे रिया?